स्वागत माझ्या तमाम रचिक बंधू भगिनी ना माझ्या दुसऱ्या बहिणीचा शाही मानाचा मुद्रा करतो राजेश बुवा गांडीव धनुष्याचा विषय बोलण्यात भरपूर आहे पण आम्ही पुरुषाची बाजू मांडत असताना जर बुवा डबल मिनिंग मध्ये जर मी बोललो तर कोकणची लोककला आहे ती जोपास व्हायला मी नाहीतर बुवा फडून काढी मला सांगायचं नाही ते तुम्ही बाईंची बाजू मांडणार मला माहिती आहे गवळण राधाकृष्णाची म्हणून काही काही शाही पोहा म्हणतात की दोन दोन बायका कृष्णाच्या आम्ही जर त्याचं विश्लेषण केलं ना तर हल्ली लेडीज वर्ग नाही हे पहिलं लक्षात घ्या आणि जे गीत गीता भागवत पुराण जे त्यातलं आपण गायन करतो ते लोकांपर्यंत कर पोहोचलं पाहिजे म्हणून पोहा त्या अर्जुनानं गाठी धनुष्य मारला हे लक्षात घ्या पण फाड फाड बोलायचं म्हणजे फाडायचं तेवढंच हे वर सोडा भाले भाले फाडून सोडली मी आता कमी केलं हे लक्षात घ्या बाऱ्याला सुरुवात करतोय शिक्षण पेटवणार आहे बघा आमचा ताट आहे बुवाचा हप्ता येतो आजच्या बागीचा बोलो काय मी जर बोललो ना बुवा अच्छा बागीचा तू चपता कारण बाईची बाजू म्हणताय तुम्हीच म्हणताय बापिया पुरुष असा सडकून लागत ना बो तुला पहिलं काय त्यानंतर बो म्हणतात की केलेली बाप होणार नाही म्हणणे तुला मग आपण घरात असून सुंदर आहे अजून चार फुर्वी तुझा काय होत आहे माझ्या जरी वृश्चित बसलो तरी चार इंद्राचा विषय म्हणे इंद्र माहित माहितीये का तुला किस्त म्हणून फक्त बोलायचं म्हणून काय म्हणतोय बघा बैल म्हणे बसून अरे ठेवलं एव बैल हा खाली बसेला आणि या राजेश बोवाच्या खालून घुसलेला बरोबर आहे ना बुवा नंदीची जो नंदी आहे शंकराला बुवा ऐकलं ना <laughs> शंकराला बुवा नंदी ऐकलं नाही बैल बसला तरी बुवा असा नागर भुसवीन आणि अशी भेट पाडून देवीन ना तंत नाही लागणार कुरुक्षेत्रात नागर फिरवला होता तिथला विषय आहे आणि मला सांगायचं ना बोवा यमक जुळतो कुराण होत हे मला सांगायचं ना मी सोडून दिलंय ते नाही तर लोकांना माहिती आहे बघितलेलं आहे कार्यक्रम मी काय करतो ते वाजवलं कार्यक्रम ठेवला काहीतरी प्रेक्षकांचं मनोरंजन म्हणजे गोवा शिंगलबारी असं शाही म्हणतात शैरांनी शिंगलबारी पहिली बारी सादर केली डोळ्यात जर गोवा डबल मिनिंग अजून काय प्रेमाचं दिलं की लोकांना म्हणतात प्रेमाचं देतो डबल मिनिंगायला की म्हणतात चिमन गोवा चावट जातो यांना लागायचं नाही कस तुम्ही सांगा त्या पद्धतीत बारी करतो गोवा पहिल्या बारीत सांगा की जेमन गोवा तुम्ही कार्यक्रम चालू म्हणजे माझी बारीक साधन करत तुमचे जर तुमचे माझी अजून एक बारी आहे त्या वारीतून सांगा तुमच्या तुम्ही बारी करा अशी बारी ठेवतो गोवा अरे विचार अरे त्या करू मी पक्का अरे न हरा लू या राजेशोड़ नई हिते हराराड़ा घोड़

या मुंबई रंगमंचावर आठ वर्षा प्रश्न विचारले शयानी स्वरूप सांगितलेलं आहे असो पण जे स्वरूप सांगितलं ते योग्य आहे आमचे बंधू जितेंद्र झिमण शिवण शिवण सुयो शिवण अजय कोळशे दिपेश तिरोटकर हे स्वागत करतील यायचं

अरे नु, मोहा सोडून कर जरा तू रे वार विषय बघा बोवा मोहा सोडून कर जरा तू रे वार अरे ते जरा कानून वा देतो या कानून या चारे गांडीवर देतो या कानून या चारे गांडीवर